Hi hello friends, Lord Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद ही येशूच्या चरणी प्रार्थना. आजची रेसिपी काळे हरभऱ्याची भाजी. नुसार मीठ टाका. मी इथे खोबरं भाजून घेतलेलं आहे, खोबरं कांदा. आपण आता कढीपत्ता टाकू, त्याच्यामध्ये टमाटे, त्याचमध्ये प्रवीण मसाला आणि मटण मसाला टाकू. आता हे मसाले टाकू. खोबरं आपण भाजून घेतलं, कांदा हे टाकू. आता आपण हे टाकू त्याच्यामध्ये. मस्त तरी आले बघा. आता ते सगळे याच्यामध्ये हे करू आपण. हिंग टाकू, एव्हरेस्ट हिंग. बघा किती छान तरी आलं आपल्या कालवणात. आपली भाजी किती छान झालेली बघा, कापल्याची भाजी. भाजी वाटीमध्ये काढून तुम्हाला दाखवते किती छान झाली भाजी बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.